ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. धाडसानं बोलणं, खरं बोलणं, सत्यमेव जयते. पोलीस दलात पैसे खात नाही असा अधिकारी कर्मचारी नाही - मीरा बोरवणकर. माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांच्या लेटर बॉम्बनंतर पोलीस प्रशासनातील वाईट प्रवृत्तींवर निवृत्त पोलीस अधिकारी मीरा बोरवणकर यांनी धक्कादायक माहिती दिली आहे. पोलीस दलात पैसे खात नाही असा अधिकारी कर्मचारीच नाही. एकही पोलीस स्टेशन नाही की जिथे पैसा जमा होत नाहीत, असे धक्कादायक दावा निवृत्त पोलीस अधिकारी बोरवणकर यांनी केला आहे. राज्यात पोलीस प्रशासनात प्रचंड खाबुगिरी असल्याचा धक्कादायक खुलासा मीरा बोरवणकर यांनी केला. पोलीस दलात पैसे खात नाही असा अधिकारी कर्मचारीच नसल्याचं त्यांनी सांगितलं. एकही पोलीस स्टेशन नाही की जिथे पैसा जमा होत नाहीत. यावेळी यांनी स्वतःचा किस्सा सांगितला. प्रत्येक पोलीस स्टेशन राजकीय पक्षांची सोय आणि पैसे कमवण्याचा अड्डा झाला आहे. राजकारणी लोकांना हव्या तशाच नियुक्त्या होतात. महाराष्ट्र पोलीस प्रशासनात वाईट प्रवृत्ती वाढल्या आहेत. त्यामुळे पोलिसिंग पूर्ण संपले आहे. महाराष्ट्रानं केरळ, तेलंगणा या राज्यांकडून शिकावे, असा सल्लाबी बोरवणकर यांनी दिला. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे 73 87 37 78 01 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा, मेसेज करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा.